एकदा मुंबईमध्ये एक पार्टी होती आणि त्यात फ्रेंच राजदूताची आणि त्याची बायको असे सगळे होते, नामांकित लोक त्या पार्टीमध्ये हजर होते. आणि जेवत असताना त्या फ्रेंच राजदूताच्या बायकोच्या जॉमध्ये एक चिकनचं बोन अडकलं आणि तिचा जॉ लॉक झाला.
ओके.
आणि मग सगळे डॉक्टर म्हणाले की आता मुश्किल आहे तिथे हजर असलेले की यांना सर्जरीच करावी लागेल.
हां.
पण तिचा सुंदर चेहरा तिला खराब करायचा नव्हता, ती सर्जरीला तयार नव्हती.
हं,
मग कोणीतरी सुचवलं की तुम्ही काय बघता का, डॉक्टर Ram bhosle त्या पार्टीला हजर होते.
हं.
तर त्यांनी पाहता क्षणी त्या फ्रेंच राजदूताच्या पत्नीच्या थोबाडीत मारली.
<chuckles>
सगळे एकदम अवाक झाले की आता संपलं सगळं, म्हणजे हा काय प्रकार आहे.
संपलं.
इतक्यात ती हसायला लागली.
अच्छा.
ती हसायला लागल्यानंतर सगळ्यांना हायसं झालं, अरे वा, म्हणे एका थोबाडीमध्ये मारल्याने म्हणे तो जॉ लॉक तो निघाला. म्हणजे ती पण एक प्रकारची ट्रीटमेंटच आहे जी त्यांना माहीत होती, म्हणजे की कशा प्रकारे ते करायचं.
ओके.
जे आत्ता आम्हाला कळतं, आम्ही ऑस्टिओपॅथी किंवा कायरोप्रॅक्टिक शिकत असताना जॉ लॉकला कसा जर्क द्यायचा असतो.
ओके.
पण मग सगळ्यांनी म्हटलं की तुमची फी सांगा. म्हणजे थोबाडीत मारायची काही फी नाही आहे, पण कुठे मारायचं ह्याच्यासाठी 10,000 रुपये <laughs> त्या काळचे.
अच्छा. <laughs> त्या काळचे 10,000.
असं डॉक्टर Ram bhosle नेहमी चेष्टेने सांगतात.